जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
पॅरालिसिस रुग्णांना रायते येथील सप्तश्रृंगी हॉस्पिटल ॲण्ड पॅरालिसिस सेंटरमध्ये मिळत आहे नवे जीवन. मानवी शरीराला होणाऱ्या इतर आजारांमध्ये पॅरालिसिस म्हणजेच अर्धांगवायू हा सर्वात जास्त गंभीर आजार. कारण या आजारामुळे रुग्ण शरीराबरोबर मनाने सुद्धा खचून जातो. सोबतच संपूर्ण कुटुंबाला मानसिक त्रास सहन करावा लागतो. मेंदूमध्ये रक्तस्राव झाला नाही किंवा रक्तवाहिनी बंद झाली की शरीराचा एक भाग काम करणं बंद करतं. त्यामुळे रुग्णाला हालचाल करणे किंवा स्वतःची कामे स्वतः करणे शक्य होत नाही. त्यांना कुणाचा तरी आधार घ्यावा लागतो. पॅरालिसिस रुग्णांसाठी योग्य असे उपचाराची गरज असते. संगमनेर तालुक्यातील रायते येथे डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या सप्तश्रृंगी हॉस्पिटल ॲण्ड पॅरालिसिस सेंटरमध्ये रुग्णांना योग्य उपचार करून अगदी ठणठणीत बरे केले जाते. अकोले तालुक्यातील दोन रुग्णांना पॅरालिसिस झाला होता. त्यांना चालता देखील येत नव्हते. ते सप्तश्रृंगी हॉस्पिटल ॲण्ड पॅरालिसिस सेंटरमध्ये उपचारासाठी भरती झाले आणि डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या उपचार पद्धतीमुळे ते बरे झाले आहेत. तर बघूया त्या रुग्णांच्या प्रतिक्रिया.
माझं नाव संतोष संपत चौधरी, मुक्काम पोस्ट आंबोळ, तालुका अकोले येथील रहिवासी असून मला पॅरालिसिस झालेला होता. हात आणि पाय पूर्णपणे जेव गेला. इथं आल्यापासून हे दुसरं सेशन आहे माझ्यावालं. आता 100% कव्हर झालेलो आहे.
त्रास होतो तुम्हाला चालण्यात वगैरे?
हाताला पायाला जेवण होता, पायाला चालताना पाय लपकायचा, आता पूर्णपणे बंद झाला.
आता व्यवस्थित चालतंय का?
ओके, हा.
इथलं कसं वाटलं डॉक्टरांची ट्रीटमेंट वगैरे?
एकदम छान.
दिलीप गुलाबराव देशमुख, राहणार सुगाव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. मी आलो त्यावेळेस माझा चालता येत नव्हतं, आता चालता येत नाही. मला पॅरालिसिस झाला होता, मला चालता येत नव्हतं, हात उचलत नव्हता. <clears throat> परंतु इथं आल्यानंतर माझा चालता यायला लागलं आणि हात बी उचलतो. या डॉक्टरचा उपचार घेतल्यामुळं चांगलं हे झालं.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.